नमस्कार मित्रांनो. स्त्री पुरुषाला एकमेकांबद्दल आकर्षण हे असतंच, पण मित्रांनो जेव्हा मुद्दा हा येतो की स्त्रीला तुम्ही आवडता का नाही, असा प्रश्न बहुतेक बऱ्याच जणांच्या मनात येतो की स्त्रीला तुम्ही आवडता का नाही. तर त्यावेळी मित्रांनो हे जाणून घेण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, पण मित्रांनो हे काही गोष्टी आपल्याला तिच्या इशाऱ्यांमधूनच समजत असतात. तर मित्रांनो आपल्याला ते इशारेच आज या व्हिडिओमधून जाणून घ्यायचे आहे. तर मित्रांनो स्त्रीचे हावभाव हे खूप इशारे असतात. हावभावामधून पण ती इशारे देते, बोलण्यामधून पण तिचे इशारे असतात. तर मित्रांनो स्त्रिया प्रत्येक गोष्ट स्पष्ट बोलून दाखवत नाहीत, पण असे काही इशारे असतात ज्यामुळे त्यांनी त्या पुरुषाने किंवा तिच्या आवडत्या व्यक्तीने ते इशारे समजून घेणे महत्त्वाचे असते. तर मित्रांनो कोणते आहेत ते इशारे तेच आज आपण या व्हिडिओमधून पाहतोय. तर नंबर 1, जेव्हा स्त्री सतत तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. बघा, एखाद्या स्त्रीला जेव्हा पुरुष आवडतो तेव्हा ती कोणता ना कोणता बहाणा काढून सतत त्याच्याशी बोलत असते, सतत त्याच्याशी टचमध्ये राहण्याचा ती प्रयत्नात असते. तर मित्रांनो समजून जायचं आहे की स्त्रीला तुम्ही आवडत आहात. नंबर 2 आणि अत्यंत महत्त्वाचं, आजकाल सोशल मीडियाच्या युगात आज तुम्ही जरी एखाद्या वेळी त्या स्त्रीला मेसेज केला किंवा एखादा कॉल केला, असं बऱ्याच वेळा होतं जेव्हा तुमचा कॉल मेसेजला ती चटकन रिप्लाय देते किंवा तुमचा मेसेज पाहता क्षणी तिचा मेसेज येतो. मित्रांनो ती तुमचा मेसेज कॉल इग्नोर करत नाही. हा एक स्पष्ट संकेत आहे की ती तुम्हाला पसंत करते. आणि दुसरं म्हणजे ती तुमचं स्टेटस, तुमची स्टोरी ती पटकन पाहते. ती सतत तुमच्याशी टचमध्ये राहण्याचा सोशल मीडियावरती देखील प्रयत्न चालू असतो. तर मित्रांनो हा पण एक संकेत असतो की हा स्त्री तुम्हाला पसंत करते. तुमच्या आवडीनिवडींचा विचार करणे. मित्रांनो बघा, स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा तुमच्या आवडीनिवडींचा ती विचार नक्कीच करते. तुम्हाला जे पसंत आहे त्याचा विचार करून ती वागायला बघते. मित्रांनो दुसरं म्हणजे ती सतत तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करते. तुमच्या समोर जेव्हा ती स्त्री येते तेव्हा ती स्वतःला अगदी टापटीपीत ठेवूनच येते. मित्रांनो हा एक स्पष्ट अर्थ आहे की हा स्त्री तुमच्यावर इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न करत आहे किंवा ती तुम्हाला पसंत करत आहे. कारण काही गोष्टी स्त्रिया स्पष्ट बोलून न दाखवता असे शारीरिक हावभाव करतात ज्यावरून तुम्हाला समजून घ्यायचं आहे की हां स्त्री आपल्याला पसंत करते. पण या उलट जेव्हा तुम्ही एखादा मेसेज स्त्रीला करता आणि ती त्याचा रिप्लाय सीन करते पण त्याचा रिप्लाय ती तुम्हाला देत नसेल तर समजून जायचं की ती तुम्हाला इग्नोर करते. मित्रांनो ती तुमचा कॉल अटेंड करत नसेल त्यावरूनही समजू शकता की स्त्री तुम्हाला इग्नोर करते, तुमच्याशी कंटिन्युअसली ती बोलण्याचा प्रयत्न करत नाही. तर या काही बेसिक गोष्टी आहेत ज्यावरून तुम्ही समजू शकता की स्त्री तुम्हाला पसंत करते का नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मनापासून विनंती करते.